नमस्ते मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या श्री स्वामी या यूट्यूब चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस सुखाचा आणि समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, लवकरच शारदीय नवरात्र उत्सव सुरू होणार आहे. तर बघा, नवरात्र उत्सव म्हणजेच देवीच्या नवदुर्गेच्या नवरूपातील देवींचं या 9 दिवसांमध्ये पूजा केली जाते, आराधना केली जाते आणि देवीला आपल्या जीही आपली संकटं असतील ते निवारून आपल्या घरात शांतता आणि समाधानी नांदावी यासाठी देवीची प्रत्येक सेवा आपण या 9 दिवसांमध्ये करत असतो. या 9 दिवसांमध्ये देवीची आपण पूजा करतो, उपवास करतो, तसंच घटस्थापना ही घरोघरी आपल्याकडे केली जाते. तर बघा, हा घटस्थापनेचा पहिला दिवस हा 22 सप्टेंबर 2025 रोजी वार सोमवारी आलेला आहे आणि घट बसविण्याचा शुभ मुहूर्त आहे सकाळी 6 ते 8 आणि दुपारी 11 ते 12:38 या वेळेमध्ये आपण या शुभ मुहूर्तावर आपल्याला घटाची स्थापना करायची आहे. पण या वेळेमध्ये तुम्हाला घट बसवणं जर शक्य नाही झालं तर दिवसभरामध्ये तुम्ही कधीही घट बसवू शकतात. काही ठिकाणी परडीमध्ये घट बसवला जातो, तर काही ठिकाणी टोपलीमध्ये, तर काही ठिकाणी केळीच्या पानावर, तर काही ठिकाणी मातीचं भांडं असतं त्याच्यामध्ये घट बसवला जातो. तर आमच्याकडे बघा टोपलीमध्ये घट बसवला जातो. तर इथं माझ्याकडे टोपली अवेलेबल नाही आहे, त्यामुळे मी ताटामध्ये पत्रावळी ठेवून त्यावर घट बसवणार आहे. बघा, मी इथं ताट घेतलेलं आहे आणि कागदाची एक पत्रावळीसारखी प्लेट बनवून घेतलेली आहे. प्लेट पत्रावळी पण तुम्हाला प्लास्टिकची घ्यायची नाही आहे, तर जी आपली नॉर्मल पत्रावळी असते कागदासारखी ती घ्यायची आहे, कारण की त्यामध्ये जे आपण पाणी जे आपण घटामध्ये टाकू तर ते शोषलं जाईल. जर प्लास्टिकची जर तुम्ही पत्रावळी घेतली तर ते गहू वगैरे जे धान्य आपण टाकतो ते कुजून जाईल आणि पाहिजे तसा हिरवागार दाटसर असा घट उगवणार नाही. त्यामुळे पत्रावळी कधीही कागदाची घ्या. तर बघा, घटावर आपण जे धान्य टाकतो ते काही ठिकाणी सप्तधान्य टाकल्या जातं, तर काही ठिकाणी 9 प्रकारचं धान्य टाकल्या जातं. आमच्याकडे सप्तधान्य टाकल्या जातं. बघा, 7 प्रकारचं धान्य तुम्हाला मिक्स करून घ्यायचं आहे. आमच्याकडे 7 घरी हे धान्य मागायला जातात किंवा मग ज्याच्या शेतामध्ये कुणाच्या शेतामध्ये गहू उगवतो तर कुणाच्या शेतामध्ये बाजरी लावल्या जाते. अशा प्रकारे ते धान्य जमा करून 7 प्रकारचं धान्य मिक्स करून घटाच्या अवतीभोवती टाकल्या जातं. तर इथं मी 2च प्रकारचं धान्य घेतलेलं आहे, गहू आणि ज्वारी.
मी फक्त दाखवण्यासाठी बनवत आहे, त्यामुळे इथं मी 2च प्रकारचं धान्य घेतलेलं आहे. तुम्ही 7 प्रकारचं धान्य घ्या किंवा 9 प्रकारचं धान्य तुम्हाला घ्यायचं आहे. धान्य पण अगदी भरलेलं असं धान्य घ्यायचं आहे, पोकळ किंवा आतून पूर्ण पोकळ झालेलं असं धान्य तुम्हाला वापरायचं नाही. हे धान्य वापरण्यापूर्वी तुम्ही एका वाटीमध्ये पाणी टाकून बघा, जे धान्य पोकळ असेल ते पाण्याच्या वरती तरंगून येईल आणि जे धान्य भरलेलं असेल आतून ते धान्य खाली राहील. वरचं पोकळ झालेलं धान्य तुम्ही फेकून द्या आणि खालचं जे भरलेलं धान्य राहील त्याचा तुम्ही घट उगवण्यासाठी वापर करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला धान्य व्यवस्थित घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला माती घ्यायची आहे. जर तुम्ही खेड्यागावामध्ये राहत असाल तर आपल्या शेतातली काळीभोर माती तुम्हाला घ्यायची आहे आणि जर शहरात राहत असाल तर तुम्हाला जीही माती मिळेल ती माती तुम्हाला घ्यायची आहे. अगदी लाल कलरची माती पण घटासाठी चालते, फक्त जास्त चिकट माती घ्यायची नाही, कारण की चिकट मातीमध्ये घट पाहिजे तसा उगवला जाणार नाही. आपण जे धान्य त्यात टाकतो ते पाहिजे तसं उगवल्या जाणार नाही, त्यामुळे थोडीशी जाडसरच माती घ्यायची आहे. माती गाळून वगैरे घ्यायची नाही, जशी आहे तशीच माती आपल्याला वापरायची आहे. बघा, अशा पद्धतीने आपल्याला माती सगळीकडे ताटामध्ये पसरवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने संपूर्ण माती तुम्हाला ताटामध्ये व्यवस्थित पसरवून घ्यायची आहे. कुठेही जाड थर मातीचा द्यायचा नाही. आणि बघा, अशा साईड साईडने तुम्हाला जे धान्य तुम्ही घेतलेलं आहे ते असं सर्व बाजूंनी तुम्हाला टाकायचं आहे. आतमध्ये धान्य टाकायचं नाही, कारण की मध्ये जो आहे आपल्याला मातीचा घट ठेवायचा असतो, त्यामुळे मध्ये कधी धान्य टाकायचं नाही, फक्त साईडला धान्य टाकायचं आहे अशा पद्धतीने, कारण की मध्ये जर टाकलं तर ते घटाखाली दाबून नीट उगवलं जाणार नाही, त्यामुळे साईडला धान्य टाकायचं आहे. असं बघा, अशा पद्धतीने तुम्ही साईडला धान्य टाकायचं आहे आणि त्याच्यावरून परत थोडी थोडी माती टाकून तुम्हाला ते थोडंसं झाकून द्यायचं आहे, कारण की त्यामुळे लवकर कोंब फुटतील. अशा पद्धतीने त्याच्यावरून थोडी थोडी माती तुम्हाला परत पेरून घ्यायची आहे. बघा, घट जर जिथं तुम्ही आपल्या देवघराची जागा असते त्याच ठिकाणी आपण घट मांडत असतो, पण बघा बऱ्याच जणांचं देवघर हे खूप अडचणीत असतं, तिथं हवा किंवा उजेड बिलकुल येत नाही.
तर बघा, घटासाठी जर तुम्ही जिथं घट मांडत असाल त्या रूमचे दरवाजे, खिडक्या नक्कीच 2-3 तासासाठी उघडे ठेवत जा, कारण की आपण जे धान्य लावलेलं आहे त्याच्यामध्ये त्यालाही थोडीशी हवा मिळेल बाहेरची, तर ते उगवण्यासाठी नक्कीच त्याला मदत होईल आणि चांगल्या प्रकारे आपला जो धान्य आहे ते दाटसर हिरवागार मस्त उगायला मदत होईल बाहेरच्या हवेमुळे. जर बंद खोलीमध्ये बिलकुल हवा जर लागली नाही तर तुमचं घट जो आहे पाहिजे तसा उगवणार नाही. त्यामुळे दिवसातून 2-3 तास का असेना त्याला चांगली हवा लागू द्या. तर बघा, मी अशा पद्धतीने माती टाकलेली आहे. असा एक आपल्याला नवीन घट आणायचा आहे. हा घट पहिले पाणी भरून स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि सुकल्यानंतर त्याला असा कलावा आमच्याकडे बांधतात, तुमच्या भागाकडे बांधत असतील तर नक्की बांधा. अशा पद्धतीने हा लाल पिवळ्या कलरचा धागा असतो तो बांधायचा आहे. आणि नंतर हा घट आपल्याला त्या मातीच्या मध्यभागी ठेवायचा आहे. बघा, व्यवस्थित असा ठेवायचा आहे. नंतर या घटामध्ये आपल्याला 1 रुपयाचं नाणं आणि एक सुपारी आणि फूल टाकायचं असतं, पण इथं फुलाचा वापर बिलकुल करायचा नाही, कारण की 9 दिवस हा घट बिलकुल हलवायचा नसतो. फूल जे टाकलं आहे तर मग ते फूल नंतर कुजून जातं आणि त्याचा सडल्यासारखा वास येतो. त्याच्यामुळे फक्त सुपारी आणि 1 रुपयाचं नाणं तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर विड्याची 5 किंवा 7 पानं घ्यायची आहेत, ती आपल्याला त्या घटामध्ये ठेवायची आहेत. बघा, अशा पद्धतीने घटाला 5 किंवा 7 पानं आपल्याला लावून घ्यायची आहेत. त्यानंतर घटावर अशा 5 उभ्या रेघा आपल्याला करायच्या आहेत कुंकवाने, किंवा एक रेघ कुंकवाची आणि एक हळदीची, अशा पद्धतीने 5 रेषा तुम्हाला खालून वरच्या दिशेने असे उमटवायच्या आहेत. इथं कुंकूमध्ये थोडंसं पाणी घालून ओला करायचा आणि मग त्या रेषा करायच्या, त्यामुळे छान एकदम डार्क दिसतात त्या. त्यानंतर नारळाला बघा अशा पद्धतीने तुम्ही सजवू शकतात. इथं मी हळद आणि कुंकवाने छानपैकी देवीचा जो मळवट असतो तो भरायचा मी इथं प्रयत्न केलेला आहे. बघा, अशा पद्धतीने हळद लावून घ्यायची आहे. जर तुम्हाला काही वेगळ्या पद्धतीने डेकोरेशन करायचं असेल तर तुम्ही करू शकतात. या घटावर तुम्ही देवीचे वेगवेगळ्या प्रकारचे अनेक मुखवटे मिळतात, तसा मुखवटा लावू शकतात किंवा मळवट भरू शकतात किंवा नथ, डोळे वगैरे मिळतात रेडीमेड, ते तुम्ही आणू शकतात. तुम्हाला जीही पद्धत आवडत असेल त्या पद्धतीने तुम्ही घट छानपैकी सजवायचा आहे.
इथं माझ्या देवी आईचा मळवट भरून झालेला आहे. बघा मी कशा पद्धतीने नारळाला डेकोरेशन केलं आहे, किती सुंदर दिसतंय ते एकदम. तुम्ही अशा पद्धतीने नारळाला सजवू शकतात, जेणेकरून त्याला देवीचं स्वरूप येईल आणि आपल्याला बघितल्यावर पण आपलं मन जे आहे ते खूप प्रसन्न होणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही नारळ सजवायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला घट बसवायचा आहे. तर बघा घट बसवून घटामध्ये पाणी कसं घालायचं, तर बघा फक्त हाताने आपल्याला असं पाणी थोडं थोडं शिंपडायचं आहे किंवा एखादं झेंडूचं किंवा तुमच्याकडे जे फुलं असतील ते फुलं पाण्यामध्ये बुडवून तुम्ही शिंपडू शकतात. जास्त पाणी या घटाला घालायचं नाही आहे, फक्त हाताने शिंपडायचं असतं. जास्त पाणी घातलं तर ते धान्य जे असतं ते कुजतं किंवा सडतं, त्यामुळे व्यवस्थित जो आपला घट आहे तो उगवत नाही. त्यामुळे फक्त पाणी जे आहे ते शिंपडायचं असतं, फुलाने किंवा हाताने शिंपडू शकतात तुम्ही. या घटामध्ये धान्यही तुम्हाला जास्त घालायचं नाही किंवा कमी पण घालायचं नाही, मीडियम धान्य पण वापरायचं आहे आणि पाणी पण जे आहे ते पण फक्त शिंपडायचं आहे, जास्त पाणी तुम्हाला घालायचं नाही आहे. फुलं पण बघा तुम्ही वरती नाही व्हायची तर प्लेटच्या खाली तुम्हाला फुलं ठेवायची आहेत. वरती जर ठेवले तर जे आपलं धान्य आहे त्याला हवा लागणार नाही आणि ते मध्येच कुजून जाईल. त्यामुळे पाहिजे तसा हिरवागार आपला जो घट आहे तो उगवणार नाही. घटामध्ये बघा कधीही घट हलवून पाणी घालायचं नाही आहे. जर तुम्हाला पाणी जरी घालायचं असेल तर आल्हाद वरचा नारळ काढून थोडंसं पाणी त्यात घालायचं असतं, जास्त पाणी त्यात घालायचं नाही. आणि बऱ्याच ठिकाणी तर घट हलवतच नाही 9 दिवस ना, आपले जे देव मांडलेले असतात ते देव पण हलवत नाही आणि घट पण हलवत नाही. फक्त जे आजूबाजूला आपण माती असते किंवा आपली जे धान्य टाकलेलं असतं त्याच्यावर फक्त पाणी शिंपडायचं असतं, घट आपल्याला हलवायचा नसतो. त्यामुळे पाणी कमीत कमी वापरा, फक्त हाताने शिंपडायचं आहे, जास्त पाणी तुम्हाला वापरायचं नाही आहे. तर बघा माझी पूजाविधी तुम्हाला आवडली की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. जर माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. भेटू पुन्हा नवीन अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये.